तर आपण ऐकू आज एक कथा. एक विद्यार्थी होता, त्याचं नाव होता समर्थ. पुन्हा काय नाव होता? त्याने मला विचारलं, सर, यशस्वी होण्यासाठी काय करावं लागेल? यशस्वी होण्यासाठी काय करावं लागेल? मी त्याला म्हटलं, उद्या तू नदीकाठावर भेट. सकाळ झाली, समर्थ आला नदीकाठी.
इकडे व्हिडिओकडे पहा.
मी त्याला नदीकाठातून नदीत घेऊन गेलो. नदीत घेऊन गेलो, कमरेपर्यंत पाणी झाला. समर्थ एकदम शांत. थोडा पुढं अजून घेऊन गेलो, मानेपर्यंत पाणी झाला, तरी तो कसा होता? शांत. खूपच शांत पोरगा होता तो. आणि त्याला काय पाहिजे होता? यशाचा राजमार्ग पाहिजे होता. काय पाहिजे होता? यशाचा राजमार्ग. का जीवनात यश कसा मिळावा याच्यासाठी त्यानं माझ्याकडे काय टाकला होता? प्रश्न. आणि यश कसा मिळावा याच्यासाठी मी त्याला कुठं घेऊन गेलो होतो? नदीकाठी घेऊन गेलो होतो. त्याचा कमरेपर्यंत पाणी झाला तरी तो शांतच होता, मानेपर्यंत पाणी झाला तरी तो शांतच होता. त्याच्यानंतर मी त्याला मानेपर्यंत पाणी झाल्यानंतर त्याची मान कुठं डुबवली? पाण्यात डुबवली. 2 सेकंद शांत होता. त्याला वाटला सर आता काढेल. 4 सेकंद झाले तरी तो काय होता? शांतच होता. नंतर 5 सेकंद झाले तरी तो कसा होता? शांतच होता. आणि त्याच्यानंतर त्याची सहनशक्ती संपली. त्यानं एवढा जोर लावला की मला धक्का देऊन तो नदीतून बाहेर निघाला आणि मोठ्या मोठ्याने श्वास घेऊ लागला. मोठ्या मोठ्याने श्वास घेऊ लागला. मग मी बाहेर निघाल्यावर त्याला विचारलं, तुला कमरेपर्यंत पाणी झाला तरी तू शांतच होतास, मानेपर्यंत पाणी झाला तरी तू शांतच होतास, पण तुझी मान डुबवल्यावर तू असा का वागलास? तर तो म्हणाला, सर, मी असा वागलो नसतो तर मी मेलो असतो. मग मी त्याला काय म्हटलं, हाच तर यशाचा खरा राजमार्ग आहे की जोपर्यंत आपण मरेपर्यंत एखाद्या गोष्टीला, एखाद्या ध्येयाला जीव वाहून देत नाही तोपर्यंत आपण यशस्वी होऊ शकत नाही. आणि तुमचा कर्म कोणता आहे? अभ्यास करणे. अभ्यासासाठी पूर्ण जीव वाहून द्या, तुम्ही काय व्हाल? यशस्वी व्हाल. ओके.